कसे आहात? आवाज येत आज? Hello, good morning. आजच्या आई आणि बाळ हा 12वा आणि लास्टचा भाग सिरीजचा आणि संस्कार वर्ग नेहमीप्रमाणे तर हे याच्यामध्ये होईल. तर आज तुमचं सगळ्यांचं स्वागत. मी सौ शुभदा दीपक इथापे. तर कोण लाईव्ह येईल आणि सांगा, आवाज येतोय का? काल आवाज येत नव्हता. एक मिनिट हा. आवाज येतोय का एवढं सांगा मला फक्त. टेस्ट केलाय मी, माईक आहे, चालू आहे आणि कनेक्शन आहे, सो आवाज येतोय. Okay, very good. आपण हे असं काही बघतो म्हणजे मला दिसेल लाईट चालू आहे ते. <laughs> नमस्ते, मी शुभदा दीपक इथापे. आज ह्याच्यात FB ला एक सखी ग्रुप आहे, तर त्याच्यात पाहिलं की बऱ्याच कमेंट्स येतात बाळासंदर्भात, घरातल्यांच्या नातेवाईकांसंदर्भात. तर मी त्यांना सांगितलं की पोस्ट केली की मला मी पेड सल्ला देते, पैसे घेते मी त्याबद्दल. तर परवा एक तुम्हाला सांगितलं ना मी, म्हणजे जे खचलेले आहेत की बाबा कर्जामुळे वगैरे तर आत्महत्या करण्याचे विचार येतात, तर मी त्यांचेही पैसे घेते जगणं शिकवायला. तर एक जणाने मला कमेंट केली की असली सर्व्हिस तुम्ही फ्री दिली पाहिजे. तर का फ्री द्यावी? तर म्हटलं अशा त्यात लिहितो ना आपण की आत्महत्या करणाऱ्याला वर पण जागा नसते आणि पृथ्वीवर पण जागा नसते, कारण शरीर जाळलेलं असतं त्यांचं, शरीर शिल्लक नसतं. आणि आत्महत्या करणं हे मोठं पाप आहे, हे शास्त्रात लिहिलेलं आहे. तर एक महाभाग म्हणतोय की तुम्ही काय जाऊन आला होता का आत्महत्या करून, तुम्हाला माहितीये का जागा असते का नसते? फ्री सर्व्हिस द्या. ठीक आहे म्हणले, एक काम करा, तुम्ही सर्व्हिस द्या फ्री. माझा जो एक व्हिडिओ आहे माझ्या स्वतःच्या आत्महत्येचा, म्हणजे मी प्रयत्न केला होता तो, तर मी त्याला टाकला आणि म्हणजे याला फ्री हवाय त्याला हे पाठव. फ्री व्हिडिओ हजारो आहेत माझे, 500 500 तर नक्कीच आहेत, की पॉझिटिव्हिटी वाढवणारे, जीवनावर प्रेम करा हे सांगणारे व्हिडिओ बघतो कोण आजकाल, वेळ कोणाला, बरोबर ना? त्यामुळं तसे आहे विषय. आणि फ्री सर्व्हिसची व्हॅल्यू राहिली नाही. मी फ्री देऊन पाहिलं तर फ्री कोण बघतच नाहीये. ज्यांना फ्री बघायची परिस्थिती नाहीये त्यांनी नक्कीच माझा प्रत्येक व्हिडिओ बघावा आणि मला नक्की सांगावं की त्याच्यामध्ये काय आहे व्हिडिओमध्ये. मी माझ्या आयुष्यात आलेले अनुभव बदलू शकत नाही, बरोबर ना? आणि प्रसंग येतात तेव्हा आपल्याला आध्यात्मिक करण्यासाठी येतात असा मी विचार करते. होप सो की माझा आवाज येतोय तुम्हाला. एक सेकंड, मी परत एकदा लाईट चेक करते. लाईट तर नाही येते, लाईटच नाहीये, सो माहित नाही, कन्फर्म नाहीये. मोबाईल मध्ये दिसतीये का?
Light is unavailable. So मी एकदा चेक करते सेटिंगमध्ये, एक मिनिट. मला सांगा आवाज येतोय का? मी याची लाईट चालू आहे, फक्त इश्यू होतोय ह्या कनेक्शनचा. मी जरा चेक करते, तोपर्यंत तुम्ही या. मला आवाज येतोय का हे सांगा मला तुम्ही. होप की आवाज येतोय, कारण इथं रेड, मला ग्रीन लाईट दिसतीये. सो जो कोण लाईव्ह येईल त्याने मला पहिल्यांदा सांगा की आवाज येतोय. आता लाईव्ह असंच असतं, अडचणी येत असतात बऱ्याचशाच. मायक्रोफोन अजून आपला हँडी झाला नाहीये यूज करायला. तर संस्कार वर्ग आणि आई आणि बाळ ह्या सिरीजचा शेवटचा भाग असं का म्हणते? आई आणि बाळ ह्या सिरीजमध्ये आपण मुलांना काही नवीन गोष्टी घेऊन आलेलो असतो किंवा एक काहीतरी चांगलं शिकण्यासाठी घेऊन आलेलं असते, नंतर सोबतच पालकांसाठी मार्गदर्शन. आणि आई आणि बाळचं कालपर्यंत सिरीज चालली होती की आई बाळ मोठं होते, लग्न होते, तिथपर्यंत पोहोचलो होतो. तर बाळाचं लग्न झाल्यानंतर किंवा लग्न ठरल्यानंतर किंवा बाळ वयात आल्यानंतर आपले सगळ्याच गोष्टी बाळ ऐकत नाही, इंटरफेअर करूच नाही. आणि मम्माच बॉय असेल तर फार अवघड होतं, कारण त्याचा संसार सुखच होऊ शकत नाही. प्रत्येक गोष्टीत आपलं इंटरफेअर असतं. आता माझंच सांगते उदाहरण, मम्माच बॉय एवढे, कारण थोरले आहेत आणि फार लाडके, त्यामुळं इतकं इंटरफेअर की म्हणजे प्रायव्हसी हा विषयच नाही. जे काय बोलणं, जे काय होईल, जे काय चर्चा होईल ते सगळं आईंना सांगतात. आणि मग ते त्यांच्या त्यांच्या विचारांनी त्यांचं ते आपलं एक आई काय सांगणार ना, तर ते सांगत असतात. किंवा एखादी गोष्ट पटली नाही माझी तर त्याच्याला सांगणार. काय होतं मग ते ह्यांनी ते मला येऊन विचारायचं ना की त्यांनी रिॲक्ट होणं हे चुकीचं होतं. मग त्यामुळे मिसअंडरस्टँडिंग खूप होतं आणि मग वाद होतो घरामध्ये. अगं आवाज येतोय का? नमस्ते, गुड मॉर्निंग. आवाज येतोय का? फक्त एवढीच कमेंट करून सांगा की आवाज येतोय का. तर नाहीतर नसेल येत तर मग मी हे मायक्रोफोन बंद करेन. आणि प्लीज टेल मी, आवाज येतोय का? हॅलो, ठीक आहे, काय अडचण नाही. तर म्हणजे असे प्रत्येक घरात अशी अडचण होऊ शकते. तर मम्माच बॉय होऊ नका, मम्माच बॉय होऊन देऊ नका मुलाला. त्याचं लग्न झालं की त्याचं पर्सनल लाईफ त्याने जर विचारला तरच सल्ला दिला पाहिजे. आणि आमच्यात कसं होतं मग की म्हणजे the reason behind की बाबा ठीक आहे, आई सांगणार ना तुम्हाला जर काही हे झालं तर. आईला सांगायचं तिचं काय चुकलं तर मला सांग. तिला सांगायचं बायकोला, तुला आई वडिलांचं काय पटलं नाही तर मला सांग, माझं मी बघतो काय.
मग जी न्याय्य बाजू आहे तुम्ही ती बाजू घ्यायला शिका. तुम्हीच अवलंबून आहात आई वडिलांच्यावर आणि तुम्ही काय न्याय देऊ शकणार आहे? सो आधी त्यासाठी आपली मुलं सक्षम असतील तर आपण ते येणाऱ्या सुनांचे माप काढू शकतो. लग्न लागलं की तिने लगेच आदर्श सून अशी होऊ शकत नाही. तुम्हाला आदर्श सून व्हायला आपल्याला किती वेळ झाला होता, ते आपल्या सुनांना तेवढा वेळ लागणार आहे? कधीच पॉसिबल नाही. आपल्यालाच नाही वळणाचा पत्ता आणि आपण सुनेकडून अपेक्षा करावी, हे पॉसिबल होत नाहीये. असंच काहीसं काल झालं. मग त्यामध्येच संस्कार वर्गामध्ये की संस्कार हे एकतर आपण थकून पिटून गेलेलो असतो आपल्या एक्सपिरियन्सने वगैरे आणि आपल्याला असं वाटतं की तिने यावं, सेवा करावी. आजकालचा ऍडव्हान्स जमाना आहे, एज्युकेशनला भर दिला जातो. एज्युकेशन ऐवजी ती पैसे कमवत असते मुलगी. सो मग तुम्हाला जर काम करायचं नसेल तर बाई लावा, सांगा तिला तुम्ही कामाला बाई लाव, त्याचे पैसे तुम्ही त्या तुमच्या मुलाला द्यायला लावा किंवा तुमच्या नवऱ्याला द्यायला लावा. ती कामवाली आणता का तुम्ही तुमच्या घरामध्ये? अपेक्षित किती असतं तुम्हाला? आणि नवीन नवरीला काय असतात कामं माहितीये ना? कपडे, भांडी, फरशी, फक्त एवढी वरचीच कामं दिली जातात. आणि ती जर बेसिक हुशार असून जर स्वयंपाकात ती गेली तर किचन सोडवत नाही सासवांना, बरोबर ना? मग जिचं म्हणतात ना, जिचं किचनवर सत्ता तिची सगळीकडे सत्ता असते. आणि मग होत असते सुरुवातीला सगळं छान छान अलबेल चालू असतं, सुंदर असतं चालू. आणि त्यानंतर मग जेव्हा ती प्रेग्नंट राहते सून, मग त्यानंतर घरात प्रॉब्लेम चालू होतात. ती काम करत नाही, आळशीपणा करते, ती झोपते. मग हे माहित नसतं तिलाही, कारण तिचं पहिलं बाळ असतं, तिची पहिली प्रेग्नन्सी असते. सो तिला समजून घेणं फार अपेक्षित असतं. आणि तेव्हा आपण सासवा लोक कमी पडतो. आणि मग तेव्हा मग काय केलं पाहिजे, तर तिला तिची ती अवस्था समजून घेतली पाहिजे. नाही बाळा, असं नाही, असं होतं, असं करू शकतेस तू, असा विचार केला तर तिच्याही मनात अडही राहणार नाही, बरोबर ना? आणि मग नंतर ते मिसअंडरस्टँडिंग होत राहतं, मग वाद वाढत राहतात, असं होत राहतं बहुधा घरामध्ये. आता मी माझं वैयक्तिक म्हणलं तर मी बऱ्याच गोष्टी फेस केल्या. म्हणजे माझा नेमक्या माझ्या सुद्धा सासूबाईंचं नातं खूप छान, म्हणजे एखाद्या फ्रेंडपेक्षा जवळची मैत्रीण म्हटलं तरी, म्हणजे इतकं छान की म्हणजे माझी सासू जर असेल तरच मला ऑफिसवरून गेल्या गेल्या गरम गरम चहा तयार आईकडूनच मिळणार. इथपर्यंत आमचं छान नातं की असं फक्त भांडणाचं कारण जर आमच्यात असेल, प्रत्येकाच्या घरात असतं ते काही जगा वेगळं नाही, त्यांचा बाळ किंवा माझं बाळ एवढेच आमच्यात भांडणाचे कारण राहिले. काय म्हणजे मी म्हणायचं तुमच्या पोराला तुम्ही वळण लावलं नाही, आणि त्यांनी म्हणायचं बरोबर तुझ्या पोराला काय वळण लावते. अरे काय ती दोन्ही पण बेनी ना त्यांनी आणलेलं प्रोडक्शन त्यांच्या माहेरून, ना माझं प्रोडक्शन माझ्या घरचे. ज्यांच्या ज्यांच्या घरी आम्ही दोघी नांदायला आलो त्यांचे प्रोडक्शन त्याचं बे बी म्हणजे काय ते बे नसते. तर कणगींचा काय उपयोग? असं असतं. म्हणजे म्हणतो ना आपण की एक स्पेशल स्पेसिफिक पद्धतीचं बियाणं ते, म्हणजे त्या त्या पद्धतीचं तेच पद्धती, फक्त संस्कार करणाऱ्या हे बदलल्या जातात. त्यामुळं आणि हे कळलं नाही, हे कळायला मला आता आलं की हे असं असा अर्थ असतो त्याचा. हे प्रत्येक घरामध्ये आता मला कसं झालं की मी बरेच एक्सपिरियन्स, मला चार सासू आहेत. मग प्रत्येकीचा अभ्यास आयुष्याचा करायचा, मग किंवा माझ्या इकडं मावशा खूप आहेत, मग प्रत्येक मावशीचा अभ्यास करायचा. म्हणजे वैचारिक क्षमतेला आपण कमी पडतोय कुठेतरी. एक आत्यांचा पण मी अभ्यास केला. म्हणजे रिलेटिव्ह खूप असले की अभ्यास करायला मला माझ्याकडे ऑप्शन्स खूप आहेत. सो त्यांचे संसार कसे चाललेत, त्यांची मुलं त्या कशा हे करतात, म्हणजे आदर्शपणाचा कळस सांगतो तुम्हाला. एक मावशी आहेत आमच्या, तर आता झालं ते काका वारले पण पण जेव्हा लग्नाचा विषय होता, म्हणजे तिचं कसं लग्न झालं तिची स्टोरी सांगते. तर त्या काकांचं म्हणजे आता लग्न 2-3 दिवसावर आहे आणि म्हणजे किती 7-8 दिवसावर आहे आणि अचानक का 2 दिवसावर कसं काहीतरी होतं, पण त्याचा हात मोडला, टोटल गेला, निकामी झाला एक हात. त्या समोरच्या मुलीने नकार दिला लग्न करायला. मग आमच्या त्या मावशींना विचारणं झालं त्या आजोबांना, तर त्या आजोबा म्हणाले जिला लग्न करायचे तिला विचारतो, म्हणजे असं कसं की परिस्थिती नाही म्हणून म्हटलं मी एवढं पण तिच्यावर अन्याय करू शकत नाही, माझी मुलगीच डिसिजन घेईल. मुलगी एवढी हुशार होती, तिने विचार काय केला, संस्कारांचा भाग बघा, समंजस्य आणि सहनशक्ती, की तिने असा विचार केला, हात जो प्रसंग आला हात मोडण्याचा, लग्नानंतर 8 दिवसांनी आला असता तर काय केलं असतं. इतका मोठा विचार केला, मावशीने लग्नाला होकार दिला, मावशीने लग्न केलं. म्हणजे हे असंच कोणीही करत केलं जात नाही. म्हणजे जे आपण पिक्चर वगैरे बघत असतो, प्रसार माध्यमामध्ये, सोशल मीडियावर बघत असतो, तर ते कुठेतरी घडलेल्या घटनाही असतात, असा विषय असतो. आणि आज संस्कार वर्गामध्ये गोष्ट सांगायची तर गोष्ट अशी गोष्ट आहे, सर्वश्रुत आहे, लहान मुलांना पण आवडेल. तर अकबर आणि बिरबल असतात. अकबर बिरबल फिरायला जातात. अकबर बिरबल फिरायला गेले की अकबरला अशीच काहीतरी लहर येते. मग अकबर काय करतो बरं का बाळांनो, गोष्ट आहे का, अकबर काय करतो, हा त्याची तिथे एक जावळ काठी पडलेली असते, काठी घेतो आणि एक रेष मारतो. आणि तो बिरबल ही रेष ला पुसायचं नाही, ही रेष काहीच करायची नाही, ही रेषला हात न लावता ही रेष तू काय करून दाखव, लहान करून दाखव. आता न पुसता कशी लहान करायची? बिरबलनं विचार केला, बिरबलनं विचार केला, बिरबल हसला. मग बिरबलने काय केलं, दुसरी काठी घेतली आणि त्या रेषे शेजारी अजून एक मोठी रेष काढली. म्हणला, हे बघा, तुमची रेष कशी झाली, लहान झाली. तर ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे, पण त्यातून अर्थ काय घ्यायचा हा दृष्टिकोन मी तुम्हाला देते. तर पालकांना आणि मुलांना दोघांनाही दृष्टिकोन असा देते की आयुष्यात घडलेल्या घटना असतात किंवा प्रसंग असतात नात्यांमध्ये, तर काही चुकीच्या घटना घडतात, काही न आठवण्यासारखे प्रसंग घडतात की जे आठवून आपण आपले बरेच जणांचे आयुष्य सुद्धा बरबाद होतात बरेच. तर अशा वेळी काय करायचं की ते प्रसंग तर बदलू शकत नाही, पण त्या घटना तर बदलू शकत नाही. मग ह्याच्यावर काय पर्याय असतो की ती जी मोठी रेष मारली ना, ती पुसूच शकत नाही, ती जखम, तो घाव तसाच राहतो. पण मग पुढे आपण काय करू शकतो की त्याच्यावर आपण उपाय काय करू शकतो की एक चांगली आठवण निर्माण करायची की त्याच्यापेक्षा एक चांगली, म्हणजे ते जी जखम तिथं जाणार नाहीच आहे, कधीच नाही, पण एक अशी चांगली आठवण निर्माण करून ठेवायची की ती तिच्या त्याने आपण क्षमा केलेलं असतं, पण ती आठवण चांगली करू शकतो. किंवा एखादी गोष्ट चुकली आपल्याकडून तर दुसरी गोष्ट एवढी चांगली करायची, बेटर करायची की त्या चुकीकडं, हा ठीक आहे तू चुकलास पण एक ओके, आता तू छान जिंकलास, इथपर्यंत आपली ती पोच झाली पाहिजे. आणि ह्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत, ह्या गोष्टी घडल्या पाहिजेत, असं जगा. आणि तुम्हाला हा बोध आवडला का? अजून उदाहरण द्यायचं झालं तर सांगते की आपली सहामाही परीक्षा असते किंवा फर्स्ट सेमिस्टर असते. फर्स्ट सेमिस्टरला तुम्हाला कमी मार्क पडले किंवा एखाद्या स्पर्धेमध्ये तुम्ही भाग घेतला आणि तुम्ही त्याच्यात फेल झाला, तर त्या स्पर्धेमधून तुम्ही क्विट करून किंवा त्रास करून घेऊन काय होणार असतं का? आवाज येतोय माझा? नमस्ते, आवाज येतोय का माझा? तर याला त्या स्पर्धेमध्ये तुम्ही समजा नाही लागला त्या स्पर्धेमध्ये, तर तुम्ही काय करू शकता की ठीक आहे, म्हणजे ती छोटी रेष झाली आपली ना, आपलं नैराश्य किंवा आपला फर्स्ट सेमिस्टरमध्ये कमी पडलेले मार्क किंवा त्या स्पर्धेमध्ये आपण झालेली नाचक्की किंवा आलेला अपयश, तर परत उमेदीनं उभं राहून नव्यानं आपण प्रयत्न करून त्या प्रयत्नामधून आपण ती रेष मोठी गेली म्हणजे नवीन अजून प्रयत्न एकदा करून प्रसंगातून त्या बाहेर पडलो आणि एक चांगलं यश आपण दाखवू, करून घेऊ किंवा एक यश आपल्या पदरात पडेल, तेव्हा ती रेष मोठी झाली म्हणायचं. किंवा फर्स्ट सेमिस्टरला तुम्हाला कमी मार्क पडले तर तुम्ही परत नव्यानं अभ्यास करून नव्यानं एक उभारी घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या त्या विषयामध्ये चांगले मार्क्स काढले, स्कोर आउट केलं, तर मग समजायचं की तुम्ही काय केलं, त्याच्यावर ती मोठी रेष ओढली. तसंच आयुष्यात असतं, कुठलंही नातं घ्या, त्या नात्यामध्येही रिलेशन तसे असतात. असं कुठलंच नातं नाहीये की ते फार अगदी प्लेन आहे.
तर काहीतरी वाद होत असतो, काही मतभेद असतातच. मग अशा वेळी काय करायचं की चांगल्या आठवणी काढायच्या. आणि तिथं एकमेव नातं आहे की तिथून डिवोर्स घेता येतो, तेही नवरा बायकोचं नातं आहे. मग ते पॉसिबलच नाही की तिथे तुम्हाला, तिथे पर्याय आहे ना, सोड किंवा धर. तसं बहीण भावाचं नातं असतं का नाही, आम्ही बोलत नाही बरेच वर्ष, म्हणजे कथा असतो. तसं नवरा बायकोचं कसं एकाच घरात एकच सगळं शेअर करावं लागतं ना, शेअरिंगचा विषय येतो ना, आयुष्य शेअरिंग शेअरिंग करावं लागतं. तर तिथे ऑप्शन राहतो म्हणून तुम्ही त्याला सोडता, पण आठवणी पुसल्या जात नाहीत. बेटर वे पर्सन बदलण्यापेक्षा आठवण निर्माण करा आणि दोघांची इच्छा अशी तशी हवी तरच त्याचा बेनिफिट होईल. आणि आवडला का तुम्हाला आजचा भाग हे मला नक्की कळवा, कमेंट करा. आणि तुम्हाला पर्सनल ॲडवाईस हवे असतील तर मी फी घेऊन तुम्हाला ॲडवाईस देते. सोबतच PAN card, passport, MSME, shop act ही सगळी कामं करते. घरगुती तुम्हाला का जॉब हवा असेल, घरगुती नोकरी हवी असेल तर तेही मी रजिस्ट्रेशन करून घेते. आणि तुम्हाला जसं माझं हे वाढेल, आपला बिझनेस तसं वाढतोय तर तसं तुम्हाला त्याच्यात संधी दिली जाईल. आणि दुसरी गोष्ट अशी की संस्कार वर्ग तर घेतच आहे, पण शुभदीप क्लासेस म्हणून आपला एक ग्रुप आहे, तर त्याच्यावर पण आता मी व्हिडिओ टाकायला सुरुवात झाली. आपली सिरीज, सेकंड सिरीज माझी 15 जुलैपासून सुरू होईल एज्युकेशनल सिरीज, तर नक्कीच तिचा लाभ घ्यावा. तिचं टायमिंग मी डिक्लेअर केलंय 6:45 ते 7 सकाळी. 15 तारखेपासून ते फिक्स असणार आहे टायमिंग 6:45 ते 7. मुद्दामून सकाळचं टायमिंग ठेवलंय, फ्रेशनेस जाईल आणि एज्युकेशनल घ्यायचंय. सो बऱ्याच गोष्टींमध्ये ते अवेअर होऊन जाईल. तर काळजी घ्या. आणि व्हिडिओचा जर आवाज रेकॉर्ड झाला नसेल तर मी परत एकदा व्हिडिओ बनवेन विदाऊट मायक्रोफोन. सो ती काळजी घ्या. ठीक आहे, धन्यवाद. सगळ्यांनी सबस्क्रिप्शन, भरपूर मला उदंड प्रतिसाद मिळाला. जरी लाईव्ह येत नसतील तरी नंतर माझे लाईव्हचे व्हिडिओ सगळे पाहिलेले आहेत. So I am so thankful. तुमचे खूप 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 मनापासून धन्यवाद आणि असाच आशीर्वाद द्या. आणि नवीन बिझनेसमन लोकांना, मराठी माणसांना मराठी माणसाकडूनच जर खरेदी केली, त्यांच्याकडूनच जर सर्व्हिस घेतली तर आपल्या मराठी माणसाचा उद्योग वाढण्यास किंवा तग धरण्यास त्याला मदत होईल. थोडासा आपण अहंकारी असतो किंवा लँग्वेजचा प्रॉब्लेम येतो, तर बिझनेसमॅननी सुद्धा स्वतःच्या जरा नेचरमध्ये थोडासा चेंज केला तर गोष्टी बऱ्याच सोप्या होतील, असं आहे. ठीक आहे, धन्यवाद.